उमेश गावित यांच्या आमरण उपोषणाचा तिसरा दिवस, प्रशासनाचे दुर्लक्ष. नवापूर तालुक्यातील 116 ग्रामपंचायतीत बांधलेल्या चर्चेची माहिती द्यावी, अशी मागणी केंद्रीय माहिती अधिकार कायदा अंतर्गत श्री उमेश मंजी गावित यांनी केंद्रीय माहिती अधिकार कायदा 2005 अंतर्गत माहिती मागितली होती, परंतु त्यांना ती माहिती केंद्रीय माहिती आयोगाकडून न मिळाल्याने ते गेल्या 5 ते 6 दिवसांपासून उपोषणाला बसले. आधी ते धरणे आंदोलनाला बसले, परंतु शासनाने त्यांच्या धरणे आंदोलनाची दखल न घेतल्यामुळे ते आता आमरण उपोषणाला बसले. आता उमेश मंजी गावित यांची शासन केव्हा दखल घेणार हे पाहणे औचित्याचे ठरेल. Bureau report, Navapur.
मी उमेश मंजी गावित, नवापूर तालुक्यातील भांगरपाड्याचा राहणार आहे. गेल्या 9 डिसेंबरला मी माहिती खाते अरे माहिती अधिकार कायद्याअंतर्गत 2025च्या कायद्याप्रमाणे RTI टाकलेला आहे, परंतु आजपर्यंत प्रशासनाने ती माहिती दिलेली नाही. माझी मागणी अशी आहे की नवापूर तालुक्यात 116 ग्रामपंचायत आहे. या 116 ग्रामपंचायतीमध्ये अधिकृत अथवा अनधिकृत जे चर्च बांधकाम झालेलं आहे कोट्यावधींचं, ते त्याची माहिती मला पाहिजे होती, परंतु शासनाने 2 महिने झाले आजपर्यंत ती माहिती उपलब्ध करून दिली नाही. त्याच्यामुळे मी 12 तारखेपासून, 12 फेब्रुवारीपासून धरणे आंदोलनाला बसलो आहे आणि त्यानंतरसुद्धा प्रशासनाने दखल घेतली नाही. त्याच्यामुळे मी आता 17 तारखेपासून आमरण उपोषणाला बसलो आहे. आज हा माझा आमरण उपोषणाचा तिसरा दिवस आहे. आजपर्यंत शासनाने दखल घेतली नाही. त्याच्यामुळे माझ्या जीवाला काय धोका झाला तर त्याला शासन जबाबदार राहील.